नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण शिकणार आहोत घातांक भाग तीन. या अगोदर भाग दोन बघितलेत आपण, ते देखील अगदी कमीत कमी वेळात, आणि ते दोन्ही प्रकार आपण भाग समजून घेतलेत की ज्यामध्ये विविध प्रकार होते. त्याच्यात नियम दे नियमावर देखील चर्चा केली आपण. आज आपण भाग बघतोय तिसरा. चला तर मग बघा, प्रकार चौथा काय म्हणतो, एक्क्याऐंशीचा वर्ग गुणिले सत्तावीसचा वर्ग छेद नऊचा घन गुणिले दोनचा पाचवा घात बरोबर यक्सचा घन, बरोबर आहे काय? तरी यक्स बरोबर किती म्हणतो, ओके नाही? मग काय होईल माहित आहे का? बघा काय दिले आपल्याला, एक्क्याऐंशीचा वर्ग गुणिले सत्तावीसचा वर्ग छेद नऊचा घन गुणिले दोनचा पाचवा घात. ठीक आहे, आता या एक्क्याऐंशीला नऊचा वर्ग लिहू शकतो मी, हो ना? नऊचा वर्ग आणि त्याचा वर्ग गुणिले याला काय लिहू शकतो मी, तीनचा घन, सत्तावीस म्हणजे तीनचा घन, हो ना? आणि इथे देखील नऊचा घनच राहू देऊ, इथे हा नऊचा घन आहे ना, त्याच्यामुळे नऊचा घन गुणिले दोनचा पाचवा घात, दोनचा पाचवा घात आहे किती, दोनचा पाचवा घात, कसं काय दोनचा पाचवा घात बघूया. मग आता काय होईल इथे, नऊचा चौथा घात गुणिले इथे काय येईल, तीनचा सहावा घात भागिले नऊचा तिसरा घात गुणिले दोनचा पाचवा घात. आपलं गणित चुकलं इकडे, एक्क्याऐंशीचा वर्ग सत्तावीसचा वर्ग नऊचा घन दोनचा पाचवा घात, कसं काय येईल उत्तर? हे तर आता कटून गेलेत ना, मग आता काय उरलं आपल्याकडे, हम्म हा तीनचा पाचवा घात घेऊया आपण. हा काय घेऊया आपण, तीनचा पाचवा घात घेऊया. हा तीनचा पाचवा घात जर घेतला आपण तर या ठिकाणी राहील आपला तीन, या ठिकाणी राहील आपला तीन, या ठिकाणी देखील होईल आपला तीन, इथे देखील होईल आपला तीन. मग काय होईल, आपल्याकडे उरला तीनचा सहावा घात छेद तीनचा पाचवा घात बरोबर तीनचा सहा वजा पाचवा घात, मग तीनचा एकवा घात बरोबर तीन. पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक काय होतं, एक. इथल्या इथंच आपल्याला सोडवता आला असतं. एक्क्याऐंशी म्हणजे नऊचा वर्ग म्हणणार असतो मी, मग नऊचा चौथा घात येईल, हो ना, आणि इथे तीनचा घन म्हणजे तीन दोन्ही सहा, घाताचा घात म्हणजे घातांकाचा गुणाकार असं देखील आपल्याला करता येतं, हो ना. ठीक आहे. त्यानंतरच बघा असं आहे, वर्गमुळात बाराचा तीन एम वजा दुसरा घात बरोबर बाराचा वर्ग असा आहे. आता दोन्ही बाजूचा वर्ग करू, कारण इथे वर्गमूळ आहे ना, मग याचा वर्ग केल्यावर काय होईल, हे वर्गमूळ निघून जाईल, काय राहील बारा तीन एम चा वजा दुसरा घात बरोबर बाराचा चौथा घात. दोन्ही बाजूचा वर्गमूळ वर्ग घेतला बरं का, दोन्ही बाजूचे वर्ग घेऊन, हो की नाही, याचा वर्ग केल्यावर हा वर्ग आणि हे कटलं, मग इथं बाराचा चौथा घात राहिला याचा वर्ग केल्यावर. मग आता पाया समान आहे, मग काय होईल, घातांक समान असतील बरोबर किती चार. आता हा दोन या बाजूला गेल्यावर सहा होईल ना, तीन यम बरोबर चार अधिक दोन आणि म्हणून तीन यम बरोबर किती सहा. आता तीन गुणिला म्हणजे भागीला जाईल, मग सहा छेद तीन होईल, मग तीन दोन्ही सहा. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर इथेच करता येत होतं आपल्याला. तीन यम वजा दोन बरोबर चार असं देखील आपल्याला करता आला असतं, हो ना. अशा प्रकारे हे गणित होतं आपलं. त्यानंतरच बघा, अरे येत नाही का, बघा काय म्हणतो, तीनचा नववा घात गुणिले तीनचा वजा पाचवा घात पूर्ण कंसाचा एक्सवा घात बरोबर सत्तावीस, तर एक्स बरोबर किती. बघा काय होईल, नवातून पाच गेले चार एक्स बरोबर सत्तावीस, बरोबर आहे ना, असं नवातून पाच गेले चार एक्स बरोबर सत्तावीस. या ठिकाणी काय करूया आपण बघा, तीनचा नववा घात गुणिले तीनचा वजा पाचवा घात चा यक्स बरोबर काय तीनचा घन असं होईल की नाही. सत्तावीस म्हणजे तीनचा घन, पहा तीन गुणिले तीन गुणिला तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, या सत्तावीसला आपण तीनचा घन लिहू शकतो. मग तीनशे चार येईल पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. कसं ते पहा. आता बघा या ठिकाणी तीनचा चौथा घात पूर्ण कंसाचा एक्सवा घात बरोबर तीनचा घन होईल, होईल की नाही असं? कारण काय, हा गुणाकार करताना घातांकाची बेरीज नऊ अधिक वजा पाच म्हणजे नऊ वजा पाच किती झाली चार. आता घाताचा घात आहे म्हणजे घातांकाचा गुणाकार चार गुणिला यक्स बरोबर तीनचा तिसरा घात, पाये समान आहे म्हणजे घातांक समान असतील म्हणून चार यक्स बरोबर तीन होईल आणि म्हणून यक्स बरोबर किती होईल तीनशे चार. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर, हो ना.
गौतम नीरज पाटील हॅलो, अनिशा गौतम पायकर दोन म्हणते genuine technique hello, good afternoon. होईल असं आपलं, असं होईल. हे कमीत कमी इथल्या इथेच आपल्याला करता येत होतं. नवातून पाच गेले किती, चार यक्स, चार यक्स बरोबर तीनचा घन म्हणजे किती, तीन, आणि मग तो चार त्याच्या छेदाला गेला. बघा हे करा बरं, आता हे करता येईल का बघू द्या एकदा मला, बरोबर आहे का. तीनचा चौथा घात गुणिले नऊचा वर्ग आणि इथे किती सत्तावीसचा वर्ग दोनचा घन, सहाचा चौथा घात तीनचा चौथा घात. ठीक आहे. बघा आता आपण काय करूया माहिती आहे का, इथल्या इथेच करू. हा काय झाला, तीनचा चौथा घात म्हणजे तीनचा आठवा घात झाला, हो ना, आणि हा तीनचा सहावा घात झाला. लिहू तीनचा चौथा घात गुणिले तीन वर्गचा वर्ग गुणिले तीनचा घनचा वर्ग आणि दोनचा घन भागिले दोन गुणिले दोनचा चौथा घात गुणिले तीनचा चौथा घात गुणिले पुन्हा तीनचा चौथा घात गुणिले तीनचा सहावा घात, असंच आहे ना. दोन चार तीन चार तीन चार तीन चार नऊ सहा चार तीन चार. बघा आता मी काय केलं, या तीनचा चौथा घात जशाला तसा लिहिला. हा नऊचा वर्ग म्हणजे काय माहिती आहे का, तीनचा वर्ग पूर्ण कंसाचा वर्ग, कारण काय तीन त्रिक नऊचा वर्ग. आता या सत्तावीसला तीनचा घन लिहिलं, तीनचा घन, तीनचा घन किती सत्तावीस, या वर्गाला वर्ग हा असा. आता काय करूया आपण, तीनचा चौथा घात गुणिले तीनचा चौथा घात होईल. हा तीनचा चौथा घात जशाला तसा, इथे घाताचा घात आहे म्हणजे घातांकाचा गुणाकार, पुन्हा इथे तीनचा किती सहावा घात गुणिले दोनचा तिसरा घात आणि छेदाला काय होईल दोनचा चौथा घात गुणिले तीनचा चौथा घात गुणिले तीनचा चौथा घात गुणिले तीनचा सहावा घात असं होईल. पण आता बघा जे सारखा आहे ते कॅन्सल करू. हा तीनचा चौथा घात, तीनचा चौथा घात कॅन्सल, सहावा घात देखील कॅन्सल. आपल्याकडे काय राहिला, दोनचा तिसरा घात भागिले दोनचा चौथा घात. हा तीन तीन कटल्यावर काय राहील एकशे दोन, पर्याय क्रमांक तीन. आलं की नाही लक्षात? तुम्ही भागाकार करताना घातांकाची वजाबाकी म्हणालो आपण. तीन वजा चार बरोबर काय होईल दोनचा वजा एकवा घात बरोबर हा छेदाला जाऊ द्या दोनचा एकवा घात बरोबर एकशे दोन. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर असं करता येईल आपल्याला. कमीत कमी वेळात देखील करता येते, जे सारखंच आहे ते कॅन्सल करता येतंय आपल्याला, हो ना, आणि बाकीचं लिहिता येतं. आलं लक्षात तुमच्या? हे होतं आपलं चौथं. आता पाचवं करा बरं.
सहा तीन आठ तीन चार तीन, तीनचा घन दोनचा घन दोनचा चौथा घात दोनचा पाचवा घात. ठीक आहे, बघूया आता याला काय करता येईल माहिती आहे का? एक तर याला सहा करा, पुन्हा त्याला लिहावंच लागेल आपल्याला आठला, हो ना, आठला लिहावंच लागेल. मग याला काय करूया, मग सहा इथे आहे का नाही, मग याला दोन गुणीला तीन लिहू. सहाचा घन गुणिले आठचा घन गुणिले चारचा घन भागीला तीनचा घन गुणिले दोनचा घन गुणिले दोनचा चौथा घात गुणिले दोनचा पाचवा घात. हे समजून घेताना थोडंसं तुम्हाला किचकट वाटेल, पण प्रॅक्टिस जेव्हा कराल तेव्हा कमीत कमी वेळात हे जमून जाईल. आलं का लक्षात तुमच्या? बघा आता काय होईल, या सहा छेदाला आहेत का नाही, याला सहा करून घ्या किंवा याला दोनचा घन गुणिले तीनचा घन. बघा ना, बेत्रिक सहाचा घन, इथे काय लिहू, आठ म्हणजे काय दोनचा घन आणि कंस पूर्ण कंसाचा घन, या आठला दोनचा घन लिहिलं मी. इथे काय लिहू, दोनचा वर्ग आणि घन, म्हणजे चारला मी काय लिहिलं दोनचा वर्ग. आता हा अशाला असा तीनचा घन गुणिले दोनचा घन गुणिले दोनचा चौथा घात गुणिले दोनचा पाचवा. आता काय होईल, दोनचा घन गुणिले तीनचा घन गुणिले दोनचा सहावा घात गुणिले दोनचा नववा घात पाहिजे होता इथे. हा तीन त्रिक नऊ होईल ना, आणि हा बेत्रिक सहा भागीला तीनचा घन गुणिले दोनचा घन गुणिले दोनचा चौथा घात गुणिले दोनचा पाचवा घात. ठीक आहे, हा तीनचा घन कॅन्सल करू, दोनचाही घन कॅन्सल होईल. आता बघा इथे नऊ, बरं याची बेरीज करू, दोनचा नऊ अधिक सहावा घात आणि दोनचा चार अधिक पाचवा घात बरोबर काय होईल, दोनचा पंधरावा घात छेद दोनचा किती नववा घात बरोबर दोनचा पंधरावा घात वजा नववा घात बरोबर दोनचा काय येईल सहावा घात. पर्याय क्रमांक एक तो उत्तर. हे कमीत कमी वेळात देखील तुम्हाला प्रॅक्टिस केल्यानंतर जमून जाईल, हो की नाही? मी तिथल्या तिथंच आन्सर काढलं होतं, पण हे सर्व तुम्हाला अशा पद्धतीने समजावून सांगावं लागेल. आलं लक्षात तुमच्या? असं होते. आता हे बघा, सत्तावीसचा वर्ग सहाचा घन, चारचा वर्ग नऊचा घन दोनचा चौथा घात तीनचा वर्ग आणि दोनचा चौथा घात. बर, आता किती येईल, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे काय होईल, इथला नऊ उरेल आणि चार तीनशे दोन येईल, तीनशे दोन यायला पाहिजे. बघा आता सत्तावीसचा वर्ग गुणिले सहाचा घन गुणिले चारचा वर्ग आणि छेदाला काय नऊचा घन गुणिले दोनचा चौथा घात गुणिले तीनचा वर्ग गुणिले दोनचा चौथा घात. आता या सत्तावीसला मी काय लिहू शकतो, तीनचा घन आणि तीनचा वर्ग. डायरेक्टच लिहित लिहिता येत होतं मला तीनचा सहावा घात, हो ना. या तीनला तीन आणि तीन दोन्ही सहा, सत्तावीसला काय लिहिले मी तीनचा घन, गुणीला काय लिहिता येईल सहा छेदाला आहे का नाही, मग दोनचा घन गुणिले तीनचा घन आणि गुणिले दोनच्या वर्गाचा वर्ग, कारण या चारला काय लिहिले मी दोनचा वर्ग आणि छेदाला काय इथे नऊ नाहीत ना, मग आपल्याला तीनच्या वर्गाचा घन होईल असं. या नऊला आपण वर तीनचा वर्ग लिहिलं, या घनाला घन गुणिले दोनचा चौथा घात गुणिले तीनचा वर्ग गुणिले दोनचा चौथा घात होईल असं. आता हे खाली तीनचा सहावा घात होईल, तीन दोन्ही सहा अधिक गुणिले दोनचा घन गुणिले तीनचा घन गुणिले दोनचा चौथा घात आणि छेदाला काय राहील तीनचा तीन दोन्ही सहावा घात गुणिले दोनचा चौथा घात गुणिले तीनचा वर्ग गुणिले दोनचा चौथा घात. चौथा घात कॅन्सल करूया हो ना, आणखी काय कॅन्सल होईल, हा कॅन्सल होईल. आता काय राहिला आपल्याकडे दोनचा चौथा घात, आता काय राहिला आपल्याकडे दोनचा तीन वजा चार वा, बरं आपण अगोदर असं लिहू का, दोनचा तिसरा घात गुणिले तीनचा तिसरा घात भागिले दोनचा चौथा घात गुणिले तीनचा दुसरा घात. आता अंशाला गेल्यावर हे वजा होतील ना, मग काय होईल दोनचा तीन वजा चौथा घात गुणिले तीनचा तीन वजा दुसरा घात, हा दोनचा तीन आणि चारवा घात आणि तीनचा तीन आणि दोनवा घात. मग इथे काय राहील दोनचा वजा एकवा घात आणि गुणिले तीनचा एकवा घात. मग हा धन आहे म्हणून अंशाला राहील आणि हा घातांक ऋण आहे म्हणून छेदाला राहील. तीनशे दोन पर्याय क्रमांक एक. मी तर आत्ताच म्हणालो होतो तुम्हाला पर्याय क्रमांक एक. पण अशा प्रकारे हे गणित होतं. त्यानंतर तर बघूया, बघा हे काय म्हणते, पाचचा शून्यवा घात गुणिले पाचचा पाचवा घात आणि छेदाला तीनचा वजा सातवा घात तीनचा शून्यवा घात तीन छेद पाच आणि कंस पूर्ण कंसाचा हा, तर याचं काय होईल माहित आहे का, तीन तीन कटले पाच दोन्ही दहा, दोन म्हणजे काय होईल पुन्हा दहा आणि इथे काय राहील वजा सात आहे का तो, वजा सात, वजा सात म्हणल्यावर किती राहील, वजा सात म्हणजे वजा सात दोन्ही चौदा, हा दहा आणि चौदा, पर्याय क्रमांक दोन. बघा कसं ते आता. आता बघा पाचचा शून्यवा घात गुणिले पाचचा पाचवा घात भागीला तीनचा वजा सातवा घात गुणिले तीनचा शून्यवा घात आणि कंस पूर्ण कंसाचा तीन छेद पाचवा घात आणि पेटी कंसाचा दहा छेद तिसरा घात असं होईल. मी या ठिकाणीच कॅन्सल केलं, हा तीन तीन कॅन्सल, हा पाच दोन्ही दहा असं केलं होतं मी, पण अगोदर पहा कसं ते. बघा आता कोणत्याही संख्येचा घातांक शून्य असते तेव्हा त्याची किंमत एक असते म्हणालो आपण. मग हा एक झाला गुणिले पाचचा पाचवा घात आणि छेदाला तीनचा सातवा घात गुणिला हा एक झाला. इथे काय राहिला तीनचा पाचवा घात गुणिले दहाचा तिसरा घात, घाताचा घात म्हणजे घातांकाचा गुणाकार, हा तीन तीन कटला, पाच दोन्ही दहा राहिला. मग आता काय राहिला आपल्याकडे पाचचा पाचवा घात आणि छेदाला तीनचा सातवा घात आणि याचा कितवा घात दुसरा घात. मग आता घाताचा घात म्हणजे घातांकाचा गुणाकार आणि ए बाय बी चा फॉर्म्युला पाचचा दहावा घात आणि तीनचा चौदावा घात, तीनचा कितवा होईल चौदावा घात, वजा चौदा पाहिजे होता माझ्या मते मग तो हा. मग हा वर गेल्यानंतर काय होईल, हा वजा पाहिजे होता, बरोबर काय होईल पाच छेद दहा गुणिले तीनचा वजा चौदावा घात, वजाचा हा वर गेल्यावर वजा चौदा होईल ना, धन आहे तो काय होईल ऋण होईल, धन आहे तो काय होईल ऋण होईल. अनिशा नीरज, कारण T C S I B P S pattern आहे ना, हो आलं लक्षात तुमच्या. आता हा बघा दोनचा तिसरा घात अधिक दोनचा चौथा घात अधिक दोनचा पाचवा घात आणि छेदाला दोनचा वर्ग अधिक दोनचा घन अधिक दोनचा चौथा घात असा आहे हो ना. बर, तर मग आपल्याला काय करायचंय, किंमत काढायची, किती येईल आठ, आठ नाही म्हणजे दोन यायला पाहिजे. बघा आता हे घन करत बसायचं ना, आपण काय करत असतो माहितीये का, दोनचा घन आठ हो ना, आणि नंतर दोनचा चौथा घात किती होईल आठ दोन्ही सोळा अधिक किती बत्तीस भागीला किती दोनचा दुसरा घात चार, आठ आणि सोळा. आता काय होईल मग बत्तीस आणि आठ चाळीस छप्पन भागिले ते सोळा आणि चार वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, पर्याय क्रमांक तीन. आता मी काय केलं माहितीये का, छेदाला पायासारखाच आहे, घातांक सर्वात कोणता कमी आहे दोनचा घन, तो सामायिक करू. मग याने याला भागितल्यावर काय होईल एक, याने याला भागितल्यावर किती घातांक उरला दोनचा पहिला घात, आणि याने याला भागितल्यावर किती उरला दोनचा दुसरा घात.
आलं लक्षात तुमच्या? दोनचा दुसरा घात. आता छेदाला घातांक कमीत कमी कोणता आहे? दोनचा वर्ग, तो कॉमन काढूया. आपल्याकडे काय उरला? या दोनच्या वर्गाने याला भागितल्यावर एक, याला भागितल्यावर दोन आणि याला भागितल्यावर किती उरला? दोन. आता हे दोन्ही कंस सारखे चाले, कॅन्सल करूया ना मग. आता काय होईल मग? दोनचा तिसरा घात आणि दोनचा दुसरा घात बरोबर दोनचा तीन वजा एकवा घात, तीन वजा दोन दुसरा घात. भागाकार करताना घातांकाची वजाबाकी. मग दोनचा पहिला घात बरोबर किती? दोन. पर्याय क्रमांक तीन दोन उत्तर म्हणालो मी तुम्हाला. पण पर्याय क्रमांक तीन दोन उत्तर म्हणालो मी तुम्हाला. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे होतंय. तुम्हाला जर फटकन आठवत असेल घातांक तर अशी बेरीज देखील करून तुम्ही करू शकता माझ्या मते. अनिशा गुड आफ्टरनून सर्वांना. गौतम ठीक आहे. माझ्या मते हा देखील प्रकार तुम्हाला समजला असेल. विविध प्रकारचे थोडेसे किचकट गणित मी या प्रकारामध्ये आज घेतले होते. हा देखील प्रकार तुम्ही तुम्हाला समजला असेल. आणि या या सर्व प्रकाराचे तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी वेळ लागेल, पाहिल्याबरोबर इथल्या इथे तुम्हाला करता येईल, हो ना. माझ्या मते तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर अगदी कमी कमीत कमी वेळ लागेल. तर ठीक आहे, भेटूया आपण उद्या एका नवीन प्रकारा प्रकरणासोबत. Till then good bye.